महाराज सांगतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी. त्या बाईच्या शब्दात जर अटकलो नसतो ना, तर डायरेक्ट मी गजानन बाबाच्या पायावर गेलो असतो. पण मी म्याला लागलो शिऱ्याच्या मागं. आपलं इथेच गत होऊन राहिली. डोळ्यानं दिसते, आपण त्याच्या मागं लागतो, आणि जो खरा साधू आहे त्याच्या आपण दूर जातो, नाही का? म्हणून महाराज एकच विनंती आहे, महाराज सांगतात, हळूहळू चला, 4 घंटे लागले तर चालते, पण कोणी कोणाशी न बोला. आज देतो पोट भरी. हा, कोणी तीर्थाला गेल्या तुम्ही तर देव तिकडे राहते, तीर्थाच्या अगोदर दुकान राहते, राहते का नाही? 5 रुपयाचे बो, 5 रुपयाचे पिना, 5 रुपयाचं हे, 10 रुपयाचं ते. देव तिकडे, देव परीक्षा पाहते. देवानं समोर माया ठेवली आहे आणि देव शेवटी आहे. देव म्हणते, मायेले त्यागून मायाजवळ आला तू तो माया. आणि जो लागला बो घेण्यात, पिना घेण्यात, हे घेण्यात, फुगे घेण्यात, देव म्हणते, ये आशीर्वाद घेऊन चालली जाय बापा तू. असं आहे, तिलेच म्हणते माया. म्हणून महाराज तिसऱ्या चरणामध्ये सांगतात का बा, काय सांगतात महाराज, वर्णन आहे. तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, का आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तवरी. आणि म्हणूनच महाराज सांगतात या अभंगातून, हे सगळं जग आहे, हे नश्वर आहे, हे जाणार आहे. आज दिसते याचा अर्थ असा आहे का उद्या राहणार नाही. सूर्य एवढा तपून राहिला, त्या सूर्यानं अहंकारामध्ये जाऊ नये. सूर्याचे 6 वाजणार आणि 6 वाजल्याच्या नंतर सूर्य जाणार आणि त्याच्या जागेवर चंद्र येणार आणि सूर्याची ऊन खतम होऊन तिथं थंडावा येणार. म्हणून कोणीच आपल्या अहंकारामध्ये जगू नका. का माई आजची चालती आहे असं काही राहत नसते. हे प्रसिद्धी फसिद्धी 4-5 वर्षाचं राहते. लोक उदो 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 करते, नाही काय? आता निवडणूक सुरू आहे, सारे लोक त्याच्या मागं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि त्याच्यावर लाता खायची आली तर मग नाही म्हणत हम तुम्हारे साथ है, मग म्हणते जाय तू तिकडे. असं आहे. म्हणून चालतीच्या मागे लोक आहे. ज्या वेळेस माणूस फसते ना, त्यावेळेस कोणी येत नाही. आणि म्हणूनच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात, तुका म्हणे सांग.